नमस्कार सर्वांना, Mahashivratriच्या खूप खूप शुभेच्छा. आज उपवास आहे आणि उद्या उपवास सोडायचा आहे, त्यामुळे स्वयंपाक हा करावाच लागतो. तर तो पटकन कसा करायचा, म्हणजे सकाळ सकाळ गडबडीने कसा होईल, कसं नियोजन करावे लागेल आणि लवकरात लवकर आवरलं पाहिजे, अशा पद्धतीने स्वयंपाक जर केला तर तो पटकन होतो आणि आपला छान मेनू येथे तयार होतो. चला तर मग लगेच सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण छोल्याची भाजी बनवणार आहोत. आदल्या रात्री मी छोले भिजून घेतलेले होते. छोल्याची भाजी बनवण्यासाठी कांदा टोमॅटो आपल्याला इथे लागणार आहे. 2 मोठ्या साईजचे कांदे व टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे. थोडासा लसूण आणि सुकं खोबऱ्याची पेस्ट मी येथे वापरलेली आहे. ही पेस्ट आपल्याला 2 टीस्पून टाकून घ्यायची आहे. अद्रकचा तुकडा, हा सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक पिसून घ्यायचा आहे. कुकरमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर कढीपत्ता, थोडे तेज पत्ता वापरला तरी चालेल, लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, तुमच्या आवडीनुसार येथे तुम्हाला मसाले टाकून घ्यायचे आहे. आपण येथे कांदा टोमॅटो फ्राय करून घेतलेले नाही, तसाच कच्चा मसाला आपण येथे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतलेला आहे. हे वाटण आपल्याला मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे आहे. आपण हे वाटण कच्चे का घेतलेले आहे, कारण या मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. याने आपला वेळ वाचतो आणि आपली भाजी पटकन होते. कांदा टोमॅटो मसाल्यामध्ये छान फ्राय करून घेतले तर त्याची चव खूपच छान लागते. भिजून घेतलेले छोले यामध्ये टाकून घेऊ. छोले आपल्याला आदल्या दिवशीच रात्री भिजून घ्यायचे आहे आणि साध्या पाण्यातही हे मस्त फुगतात. त्यानंतर चवीपुरते मीठ, हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. 1-2 मिनिट छान फ्राय करून घ्यायचे आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला गरमच पाणी वतायचे आहे. गरम पाणी वतल्याने भाजीला चव खूप छान येते आणि भाजी लवकर शिजते, म्हणून दुसरीकडे आपल्याला पाणी गरम करून ठेवायचे आहे आणि ते पाणी आपल्याला यामध्ये ओतले तर भाजी लवकर होते, आपला वेळ वाचतो. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला होऊन द्यायच्या आहे. तोपर्यंत लगेच आपल्याला इथे चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. पीठ आधीच मळून घ्यायचे आहे. चपात्या बनवताना आधी पटकन जर बनवायचे असेल तर असे थोडेसे 2-3 उंडे आपल्याला सर्वात प्रथम करून घ्यायचे आहे आणि मग चपात्या जर आपण बनवल्या तर आपला वेळ वाचतो आणि 4-4 वेळा तेलामध्ये म्हणा किंवा तुपामध्ये हात घालण्याची वेळ येत नाही. त्यामुळे या पद्धतीने आपण 2-3 उंडे आधीच करून घ्यायचे आहे आणि मग चपात्या लाटून घ्यायच्या आहे.
चपाती लाटताना दोन्ही साईडने आपल्याला छान लाटून घ्यायचे आहे. सर्वात प्रथम आपल्याला मध्ये लाटल्यानंतर साईडने ह्या चपात्या या पद्धतीने लाटून घ्यायच्या आहे. पुन्हा उलटी पालटी करून थोडीशी लाटून घ्यायची आहे. मग त्याने चपाती छान फुगते आणि सर्व बाजू छान लाटल्या जातात. जाड पातळ असा साईडच्या कडाही व्यवस्थित होतात. म्हणून या पद्धतीने आपण चपात्या येथे लाटून घेतलेल्या आहे. तव्यावरती तूप किंवा तेल टाकून तवा छान तापल्यानंतरच आपल्याला तूप किंवा तेल टाकायचे आहे. जर तुम्ही तवा जर चांगला तापून न घेता चपाती जर टाकली तर ती व्यवस्थित पचली जात नाही आणि फुगतही नाही. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला गॅस फुल करून ह्या चपात्या एका साईडने छान आधी भाजून घ्यायच्या आहे. मग पुन्हा उलटी पालटी करून चपात्याही आपण या पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त अशी येथे आपली टम्म चपाती फुगलेली आहे. अशाच प्रकारे सर्व चपात्या आपण येथे लाटून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला टिफिनही लवकर देता येतो, मुलांनाही पटकन जेवण देता येते आणि उपवासाचीही आपली थाळी लवकर तयार होते. या पद्धतीने स्वयंपाक आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. चपात्या होईपर्यंत येथे आपली छोलेची भाजी खूप छान शिजलेली आहे. एक 5 ते 6 शिट्ट्यामध्ये छोलेची भाजी शिजून दिलेली आहे आणि छोलेची भाजी आपल्याला जास्त शिजून द्यायची आहे. पूर्ण आर्क उतरेपर्यंत शिजवली तर त्याची चव खूप छान लागते. चपात्या केलेल्या तव्यावरच आपल्याला गवारीची भाजी येथे करून घ्यायची आहे. थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे. लाल मिरची व लसणाची पेस्ट मी आधीच करून ठेवलेली आहे, ती टाकून घेतलेली आहे. हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ हे मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये गवारीची भाजी आपल्याला टाकून घ्यायची आहे. गवारीची भाजी पाणी न टाकता मंद गॅसवरती एक 5 ते 7 मिनिटांमध्ये मस्त शिजते. यामध्ये आपण थोडासा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे, कारण शेंगदाणे टाकले तर सुकी भाजी खूप छान लागते. 5 मिनिटे यावरती झाकण ठेवून घ्यायचे आहे. झाकण ठेवल्यानंतर वाफेवरच ही भाजी मस्त शिजते. उपवास सोडण्यासाठी वरण भात हा तर लागतोच. येथे कढईमध्ये थोडे तेल टाकून घेतलेले आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, हळदी पावडर हे सर्व घटक आपल्याला छान परतून घ्यायचे आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे. टोमॅटो टाकल्यानंतर थोडेसे त्यावरती मीठ टाकून घ्यायचे आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर मेल्ट होते. दुसरीकडे आपली गवारीची भाजीही आपण थोडीशी हलवून घेऊ. पाणी छान सुटलेले आहे आणि फोडणीचंही वरणाची फोडणी येथे तयार झालेली आहे. त्यामध्ये शिजवलेली डाळ आपण टाकून घेतलेली आहे. ही डाळ छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, अतिशय मस्त असे आपले इथे वरण तयार होते. वरण मी थोडेच बनवलेले आहे, कारण आमरस बनवायचा आहे, त्यामुळे वरण कमीच लागणार आहे.
त्यानंतर तुम्ही पाहाल गवारीची भाजी ही आपली येथे डाळ उकळीपर्यंत मस्त शिजलेली आहे. वाफेवरच आपण ही शिजून घेतलेली आहे, पाण्याचा वापर येथे केलेला नाही. वरणाला फोडणी देईपर्यंत आपली गवार तुम्ही पाहाल एक 5 मिनिटांमध्येच मस्त शिजलेली आहे. आता डाळही आपली येथे मस्त उकळलेली आहे, म्हणजे आपले डाळ आणि गवारीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण आमरस तयार करून घेणार आहोत. आमरस तयार करण्यासाठी आंबे आपल्याला इथे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि या पद्धतीने कट करून आपण त्याच्या स्लाइस करून मिक्सरमधून हा आमरस तयार करून घेणार आहोत. पिळूनही आपण करू शकतो. तुम्हाला जसे सोपे वाटते तसे सोप्या पद्धतीने आमरस तयार करून घ्यायचा आहे. मी या पद्धतीने स्लाइस करून घेतलेले आहे आणि मिक्सरमधून त्या बारीक करून आमरस तयार करून घेणार आहे. आमरस तयार करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. काहींना मिक्सरमधला आमरस आवडत नाही तर ते या पद्धतीने पिळून आमरस तयार करतात, तर काहीजण मिक्सरमध्ये बारीक करून गिठुळ्या राहिल्या नाही पाहिजे अशा पद्धतीने ज्युसीला आमरस तयार करून घेतात. आणि सर्वांचा आवडीचा आमरस म्हटलं की जेवणाला मजा काही वेगळीच असते आणि मुलंही आनंदाने खातात, कारण आंबा हे आपलं सर्वांचं आवडतं फ्रूट आहे आणि आमरस म्हटला की जेवण मस्त त्या दिवशी चांगले करतात. अशा दोन पद्धतीने आपण आमरस येथे तयार करून घेतलेला आहे. गर सर्व मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे आणि अतिशय मस्त असा दाटसर आपला इथे आमरस तयार झालेला आहे. आमरस शक्यतो आपल्याला काचेच्या भांड्यातच ठेवायचा आहे आणि जेव्हा आपल्याला आमरस बनवायचा आहे तेव्हाच ताजा ताजा बनवून खायचा आहे. शक्यतो शिळा आमरस खाऊ नये, कारण त्रास होण्याची शक्यता असते. आता यामध्ये चवीपुरती साखर टाकून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही पिठी साखरही यामध्ये टाकू शकता, कारण गडबडीच्या काळात पिठी साखर बरी पडते, पटकन विरघळते, आमरस लवकर तयार होतो. चवीपुरते थोडेसे मीठ मी यामध्ये टाकलेले आहे आणि फ्लेवरसाठी विलायची पूड. हवे तर तुम्ही येथे ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. आता हे सर्व घटक आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक 5 ते 5 मिनिटासाठी आपल्याला हा आमरस फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, कारण थंड झाल्यावर आमरस जरा जास्त छान लागतो. मी थोडे ड्रायफ्रूट्स येथे टाकलेले आहे, असेल तर टाका, नसेल तर काही गरज नाही. अशा पद्धतीने एकदम मस्त असा आपला दाटसर येथे आमरस तयार झालेला आहे. अशा पद्धतीने जर स्वयंपाकाचे नियोजन केले तर कोणताही स्वयंपाक असो अतिशय पटकन होतो आणि मेहनतही कमी लागते आणि पटपट इंटरेस्टने आपण स्वयंपाक बनतो. अशा पद्धतीने मी येथे गवारीची भाजी, आमरस, छोल्याची भाजी, चपाती, वरण भात हे सर्व घटक एकदम मस्त आणि कमीत कमी वेळेत छान बनवलेले आहे. स्वयंपाकही खूप छान झालेला आहे, घरामध्ये सर्वांना आवडला. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.